प्रेमात धोका मिळाला असेल, मन तुटलं असेल, विश्वास तुटलेला असेल, तर स्वामी समर्थ भक्ताला शांतपणे सांगतात, हे भक्ता, ज्याने तुला दुखावलं तो तुझ्यासाठी कधीच नव्हता. जे खरे असते ते दुखावत नाही. जे तुटतं ते तुझं नसतं आणि जे तुझं असतं ते कधीच तुटत नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या हृदयातलं प्रेम पवित्र आहे, फसवणूक नाही. ज्याने तुला कमी समजलं त्याची कमतरता आहे, तुझी नाही. धोका मिळाल्यावर आत्मा जळतो, डोळे ओले होतात. पण स्वामींचं वचन आहे, माझं नाम घेत जा, ज्या वेदना तुला आत्ता जखम वाटतात त्यातूनच तुला नवीन बळ मिळेल. ते पुढे म्हणतात, प्रेम हरवत नाही भक्ता, ते फक्त योग्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी दिशा बदलतं. मनाच्या वेदनेवर त्यांची एक शांत शिकवण आहे. ज्याने तुला सोडलं त्यातील दोष शोधू नको, स्वतःत हरवलेली शांतता शोध. जिथे तुझं मन दुखलं तिथे तुला माझा आधार सापडेल. धोका हा अपयश नाही, तो एक संकेत आहे. हा मार्ग तुझा नाही, मी तुझ्यासाठी चांगलं साठवून ठेवले आहे. आणि शेवटी त्यांचा प्रेमळ आशीर्वाद. रडू नको भक्ता, तुटलेलं मन माझ्या चरणी ठेवून दे, मी ते पुन्हा जुळवून देईन. तू पुढे निघ, मी तुझ्या पाठीशी आहे.